नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारी गुढीपाडवा आलेला आहे आणि या दिवशीपासूनच मराठी नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होते. तर तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे लवकर उठा, अभ्यंग स्नान करा, म्हणजेच अंगाला उटणे लावून स्नान करा आणि सर्वात अगोदर आपलं मुख्य प्रवेशद्वारासमोरचं जे अंगण असेल, फ्लॅट असेल तरीसुद्धा दाराच्या समोरचं या दिवशी आवर्जून झाडून घ्या, पुसून घ्या. दारामध्ये छोटी का होईना रांगोळी काढा. मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं, फुलांचं तोरण लावा. मुख्य प्रवेशद्वाराच्या दारावरती कुंकवाने किंवा हळदीने स्वास्तिक काढायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, देवघर स्वच्छ करून देवांची पूजा करून घ्यायची आहे. कारण गुढी उभारण्यासाठी आपल्या घरातील देवांची अगोदर पूजा व्हायला हवी आणि त्यानंतरच आपल्याला गुढी उभारायची असते. त्यामुळे देवपूजा लवकर आटोपून या दिवशी घ्यायची आहे. आणि गुढी जी आहे ती ऊन पडल्यानंतर दहा वाजता, अकरा वाजता, भर दुपारी अशा वेळी कधीही गुढी उभारू नका. भलेही आपला स्वयंपाकाला उशीर होतो, गुढीची पूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आणि आपला स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य आपण दाखवला तरीसुद्धा चालतो. नाही तर काय बरेच जण करतात, सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतात आणि त्यानंतर गुढी उभारण्याची तयारी. तर असं करायचं नाही. गुढी ही जी आहे ना, जेव्हा सूर्य उदय होतो त्यावेळेस खरी तर उभारायची असते, पण त्यावेळेस शक्य नसेल तर कमीत कमी जोपर्यंत कोवळं ऊन असतं आठ पर्यंत, साडेआठ पर्यंत, जास्तीत जास्त नऊ पर्यंत आपली गुढी जी आहे ना ती तुम्ही उभारून घ्या, गुढीची पूजा करून घ्या आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर दुपारी तुम्ही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. आणि सकाळी जेव्हा आपण पूजा करतोय त्यावेळेला काय नैवेद्य दाखवायचा, गुढी कशी उभारायची, कोणता मंत्र म्हणायचा, ही सगळी माहिती मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बरेच जण म्हणतात की गुढी उभारण्यासाठी मुहूर्त कोणता आहे, वेळ कोणती आहे, तर गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे गुढी उभारण्यासाठी कोणत्याही मुहूर्ताची किंवा वेळ या दिवशी बघण्याची गरज नाही, कारण हा जो संपूर्ण दिवस असतो तोच शुभ असतो. त्यामुळे सकाळी कोवळं ऊन आहे तोपर्यंत किंवा सूर्य उदय जेव्हा होतो त्यावेळेला गुढी उभारली तर अतिशय उत्तम आहे. बाकी बघा, तुम्हाला तुमच्याकडे जशी पद्धत आहे, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही गुढी उभारू शकता. आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुद्धा सुरुवात होत असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला तुमच्या कुळदेवी, तुमची जी कोणती कुळदेवी असेल तर कुळदेवीची सेवा सुद्धा करायची आहे. आणि तुमच्याकडे चैत्र नवरात्री असतील, तुमच्याकडे घटस्थापना वगैरे केली जात असेल तर ती सुद्धा तुम्हाला या दिवशी करून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर या दिवसापासून नऊ दिवस तुम्ही अखंड दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये कुलदेवीसाठी प्रज्वलित करू शकता.
चैत्र नवरात्रीबद्दलचे व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. न हे नऊही दिवस तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता. हे नऊ दिवस तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी उपवास करू शकता. या नऊ दिवसात तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता किंवा या नऊ दिवसांमध्ये अष्टमीला, नवमीला किंवा कोणत्याही एका दिवशी कुलदेवीची ओटी तुम्ही भरू शकता. गुढी उभारण्यासाठी आपण ज्या ज्या वस्तू वापरत असतो त्या प्रत्येक वस्तूला एक विशेष महत्त्व आहे आणि त्या प्रत्येक वस्तूमागे शास्त्रीय कारणंसुद्धा आहेत. गुढी उभारण्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू लागते ती म्हणजे गुढीची काठी, ज्याला वेळूची काठीसुद्धा म्हटलं जातं. तर गुढीच्या काठीचे महत्त्व सांगायचे झाले तर ही काठी भक्कम आधार म्हणून बघितली जाते. नंतर आपल्याला लागतात गुढीला नेसवण्यासाठी वस्त्र. हे जे वस्त्र आहे ना ते नवीन असावं, कोरं असावं. आजकाल आपण साड्या वगैरे नेसवतो तर त्या साड्या आपण परिधान केलेल्या नसाव्यात, त्या साड्या कोऱ्या असाव्यात. गुढीला घातलेली साडी तुम्ही परत घालू शकता, पण तुम्ही वापरलेली, भलेही तुम्ही एकदा वापरलेली असेल, अशी साडी कधीही गुढीला घालू नका. आणि शक्यतो गुढीला नेसवण्यासाठी जे वस्त्र आपण वापरतो, जी साडी आपण वापरतो ती शक्यतो पिवळ्या रंगाची, लाल, केशरी किंवा गुलाबी रंगाची असावी. इतरही तुम्ही घेऊ शकता, पण हे रंग जे आहेत ना ते विशेष आणि शुभ मानले जातात. गुढीसाठी वापरण्यात येणाऱ्या वस्त्राचं महत्त्व सांगायचं झालं तर मनुष्याने त्याच्या यशाचे आणि शौर्याचे झेंडे याच ब्रह्मध्वजाप्रमाणे रोवत आपलं आयुष्य जगावं असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर कोणतेही वस्त्र असू द्या, ते उभ्या आणि आडव्या धाग्यांनी बनलेलं असतं. त्याचप्रमाणे आपल्या मनुष्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा चांगले दिवस, वाईट दिवस, सुख दुःख हे येत जात राहतं. त्याचप्रमाणे हे वस्त्र आपल्याला काही धागे सुखाचे आणि काही धागे दुःखाचे असं सूचित करत असतात. त्यानंतर पुढची वस्तू आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागते ती म्हणजे कडुलिंबाचा फाटा. तर कडुलिंबाचे जे पानं आहेत किंवा जो फाटा आहे तो आपल्याला आरोग्याचं प्रतीक म्हणून आपण ते बघतो किंवा ते आरोग्याचं प्रतीक आपल्याला दर्शवतं. त्यानंतर आपल्याला आंब्याची पानं सुद्धा लागतात. तर आंब्याची पानं ही चैतन्याचं प्रतीक दर्शवतात. गाठी, बऱ्याच ठिकाणी याला साखरेची माळ सुद्धा म्हटलं जातं. तर साखरेची माळ वापरण्यामागे असं महत्त्व सांगितलं जातं की आपल्या सर्व नात्यांमध्ये गोडवा राहावा, आपले सर्व नातेसंबंध साखरेप्रमाणे मधुर असावेत असा एक संदेश या गाठीतून आपल्याला मिळतो. त्यानंतर आपल्याला कलश लागतो. तांब्याचा कलश असू द्या किंवा स्टीलचा पेला असू द्या किंवा स्टीलचा तांब्या असू द्या. नेहमी बघा, जेव्हा आपण कलशाची स्थापना करतो कोणत्याही पूजेमध्ये, व्रतवैकल्यामध्ये, तर आपण कलश भरत असतो, कलश सरळ ठेवतो. पण आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कलश हा उलटा ठेवतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की कलश या दिवशी का बरं उलटा लावला जातो? तर चला मी तुम्हाला सांगते. कलश उलटा म्हणजे जमिनीकडे करून आपण ठेवतो, म्हणजे वरती आपण त्या गुढीवरती पालथा ठेवतो आपण, त्याचं म्हणजे तोंड जे असतं ते जमिनीकडे येतं आणि जमीन म्हणजे तिच्यामध्ये परोपकाराची भावना आहे. जमीन जी आहे ती झाडांची मुळं स्वतःमध्ये घट्ट रोवून ठेवते आणि आपण जो ब्रह्मध्वज या दिवशी उपा उभारतो म्हणजे जी गुढी आपण उभारतो ना ती म्हणजे यशाचं प्रतीक किंवा चांगल्याचा चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून सुद्धा आपण ओळखतो. त्याचप्रमाणे मनुष्याने देखील कितीही यश मिळवलं, आपण कितीही मोठे झालो तरी सुद्धा आपले पाय जमिनीवरच राहावे या हेतूने त्या जमिनीतील जी काही सकारात्मकता किंवा जी काही सकारात्मक ऊर्जा आहे तो ती कलश तो कलश जो आहे ना ती खेचून घेतो आणि असा मांगल्याने भरलेला कलश नेहमी आपल्या घरामध्ये कायम राहावा म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी कलश जो आहे तो काठीवर किंवा गुढीवर जो आहे तो उलटा किंवा पालथा सुद्धा त्याला म्हटलं जातं, तसा ठेवला जातो. तर असं यामागे महत्त्व आहे. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला मी सांगितलं की सकाळी मुहूर्त वेळ न बघता कोवळं ऊन आहे किंवा उगवत्या सूर्यासोबत तुम्हाला गुढी उभा करायची आहे. गुढी जी आहे तुम्ही जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये उभारणार असाल तर जेव्हा आपण बाहेरून आपल्या घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला आपल्या उजव्या हाताला तुम्हाला गुढी उभारायची आहे किंवा बरेच जण आपल्या घरातून बाहेर जाताना उजव्या हाताला गुढी उभारतात, तर तुम्ही तसंही करू शकता. शक्यतो आम्ही जे आहे जेव्हा बाहेरून आपण आपल्या घरामध्ये येतो तो आपला जो उजवा हात येतो तर त्या साईडला आम्ही गुढी बांधतो. बाकी शेवटी बघा तुमची मर्जी किंवा तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना तुम्ही विचारा आणि त्यानुसार तुम्ही लावू शकता. काहीही ह्याला हरकत नाही की इकडे लावलं तर शुभ, इकडे लावलं तर अशुभ, असं काही नाही. आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत ना त्यानुसार तुम्ही गुढी उभारण्याचा प्रयत्न करा कोणत्या दिशेला वगैरे. किंवा तुम्ही जर बाल्कनीमध्ये वगैरे उभारणार असाल तर त्यानुसार तुम्ही करू शकता. म्हणजे घरातून आत येताना जी उजवी साईड येईल किंवा घरातून बाहेर जाताना जी उजवी साईड येईल, जसं तुम्ही दरवाजात जर जसं बांधत असाल तर त्याचप्रमाणे सुद्धा तुम्ही बाल्कनीमध्ये करू शकता. किंवा जिथे तुम्हाला गुढी व्यवस्थित उभारता येईल, बांधता येईल, कारण बांधण्यासाठी सुद्धा जागा लागणार आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. किंवा तुमच्या गच्चीवर वगैरे सुद्धा तुम्ही गुढी उभारू शकता जर तुमचं बैठं घर असेल तर. जिथे आपण गुढी उभारणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. शक्यतो त्या जागी हळदीचं लेपन करून घेतलं तर अतिशय उत्तम. त्या जागी रांगोळी काढायची, हळदीचं लेपन नाही काढलं तरी रांगोळी काढायची छोटीशी, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर एखादा छोटासा पाट किंवा एखादा छोटासा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावर सुद्धा तुम्हाला रांगोळी काढायची आहे किंवा एखादं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे.
खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, त्याच्यावर थोडंसं हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि जी काठी आहे वेळूची ती स्वच्छ पुसून तेल लावून तुम्हाला घ्यायची आहे, ती तिथे उभी करायची. त्या वेळूच्या काठीला सुरुवातीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, बाजूला दिवा लावून घ्यायचा आहे, छोटंसं निरांजन किंवा दिवा लावून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्या आणि त्यानंतर मग या काठीला जे आहे जे तुम्ही वस्त्र घेतलेले असतील ते तुम्हाला नेसवायचे आहेत. ते वस्त्र नेसवल्यानंतर त्यावर वरती जो कलश आहे तो आपल्याला उलटा ठेवायचा आहे, पण तो कलश उलटा ठेवण्यापूर्वी त्या कलशाला पाच उभ्या रेषा ओढून घ्यायच्या, त्या कलशावर कुंकवाने स्वास्तिक सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि मग तो कलश जो आहे तो उलटा ठेवायचा. आणि गुढीला जेव्हा आपण साडी नेसवतो तर त्यावेळेला फक्त साडीच नाही तर त्यासोबत एखादं ब्लाऊज पीस किंवा त्या साडीवरचं ब्लाऊज असेल तुमच्याकडे तर ते ब्लाऊज सुद्धा तुम्हाला लावायचं आहे किंवा एक ब्लाऊज पीस तुम्हाला लावायचा आहे, नुसतीच साडी लावायची नाहीये. आणि मग वरचा कलश आपण लावल्यानंतर गुढीला मग तुम्ही त्या गुढीला हार घालू शकता, साखरेची माळ ज्याला गाठी म्हटलं जातं किंवा गाठी हार सुद्धा म्हटलं जातं तो घालायचा आहे. जे आपण कडुलिंबाचे पान वगैरे आणलेले आहेत ते तुम्हाला लावायचे आहेत आणि त्यानंतर परत हळद कुंकू वगैरे लावून तुम्हाला गुढीची पूजा करायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि या दिवशी जेव्हा आपण सकाळी लवकर गुढीची पूजा करतोय तर त्यावेळेला तुम्हाला थोडीशी आदल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी काय करायचं, थोडीशी मुठभर हरभऱ्याची डाळ भिजू घालायची आणि गुढी उभारतोय त्यावेळेला एका वाटीमध्ये हरभऱ्याची डाळ, थोडासा गूळ आणि कडुलिंबाची जी आपण पानं आणलेली आहेत त्याचा जो तौर असतो बघा, जी छोटी छोटी फुलं असतात तौर असतो आणि एखाद दुसरं पान तोडून याच्यामध्ये टाकायचं, हे मिक्स करायचं सगळं आणि याचा नैवेद्य तुम्हाला गुढी उभारताना दाखवायचा आहे. भलेही तुमचा स्वयंपाक वगैरे झालेला नसेल तरी सकाळी ही पूजा करून घ्यायची आणि ही गुढी उभारत असताना ही सगळी प्रोसेस करत असताना आपल्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. गुढी सगळी साडी नेसवताना उभारताना जरी तुम्हाला लक्षात नाही राहिलं तर पूजा झाल्यानंतर कमीत कमी अकरा वेळा ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. याप्रमाणे साधी सोपी गुढीची पूजा जी आहे ती करायची आहे, गुढी उभारून घ्यायची आहे. आणि मग यानंतर जेव्हा तुमचा स्वयंपाक होईल तर स्वयंपाक झाल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी खीर, पुरी, श्रीखंड पुरी असं बनवलं जातं. तुमच्याकडे जी पद्धत आहे, जो स्वयंपाक बनवला जातो त्याचा नैवेद्य सुद्धा स्वयंपाक झाल्यानंतर या गुढीला तुम्हाला दाखवायचा असतो. तर नंतर तो नैवेद्य दाखवून घ्यायचा. म्हणजे गुढीला दोन नैवेद्य दाखवायचे, गुढी उभारताना तो नैवेद्य दाखवायचा पहिला सांगितलेला हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाच्या जो तौर असतो त्याचा, आणि दुसरा म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गुढी जी आहे ती संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर, ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं, तर त्या प्रदोष काळामध्ये आपल्याला गुढी जी आहे ती उतरवायची आहे. गुढी उतरवताना सुद्धा दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची, हळद कुंकू लावून घ्यायचं. घरातील सर्वांनी या गुढीच्या पाया पडायचं आहे. गुढीला प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर राहू दे, माझ्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होऊ दे. प्रार्थना करून सर्वांनी नमस्कार करायचा आणि त्यानंतर तुम्हाला गुढी जी आहे ती उतरवायची आहे. आता गुढीला दाखवलेला जो नैवेद्य आहे, तुमच्याकडे गायी वगैरे येत असतील तर त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता किंवा पशु पक्ष्यांना तुम्ही तो छोटे छोटे तुकडे करून चिमण्यांसाठी वगैरे तुम्ही तो देऊ शकता किंवा बऱ्याच ठिकाणी हा खाल्ला सुद्धा जातो. पण काय शक्यतो आपण दरवाजात, बाल्कनीत, गच्चीवर गुढीला नैवेद्य दाखवतो तो, तो उघडा वगैरे असतो. मग अशा वेळेला त्याच्यामध्ये काही गेलंय का, कोणी काही तोंड लावलंय का, ह्या सगळ्या गोष्टींचं सुद्धा लक्ष देऊन जर तुम्ही खात असाल तर ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. जे फुलं वगैरे आपण अर्पण केलेले आहेत ते निर्माल्यामध्ये टाकायचे. जो कलश तांब्या आपण हे केलेला होता तो स्वच्छ धुवून परत वापरायचा. साडी जी आहे ती तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा असंच सणवारांना, व्रतवैकल्यांना घालण्यासाठी तुम्हाला ठेवायची असेल तर ही साडी तुम्ही ठेवू शकता. आणि जे कडुलिंबाचे पानं आहेत ते तुम्ही तुमचं जे धान्य असतं वर्षभरातलं त्याच्यामध्ये टाकून ठेवू शकता. या याच्यामुळे कीड वगैरे काही लागत नाही. आणि जी आपली तिजोरी असते तर त्याच्यामध्ये सुद्धा यातले काही पानं ठेवावेत असं म्हटलं जातं. यामुळे कधीच आपल्याला धनाची कमतरता पडत नाही, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते, आपली तिजोरी जी आहे ती नेहमी भरलेली राहते असा एक भाव आहे किंवा अशी एक श्रद्धा आहे. आणि जर का तुमचं नवीन लग्न झालेलं आहे, तुमचा हा पहिला सण आहे, तर अशा वेळेला तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकून किंवा गुगलवर वाचून हा सण साजरा करू नका किंवा गुढी उभारू नका. तुमच्या घरातील जे मोठी मंडळी आहेत, तुमचे सासू सासरे वगैरे आहेत, त्यांना तुम्ही विचारा. तुमच्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा आहेत त्या तुम्ही जाणून घ्या आणि त्याचप्रमाणे गुढी तुम्हाला उभारायची असेल तर तुम्ही गुढी उभारू शकता. कारण की बघा, लग्न झाल्यानंतर आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या माहिती करून घेणं आणि त्याप्रमाणे सणवार करणं किंवा त्या रूढी परंपरा पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या घराण्यातील रूढी परंपराप्रमाणेच जे सणवार आहेत ते करण्याला सुरुवात करावी असं एक प्रांजळ माझं मत आहे. कारण मी स्वतःसुद्धा आमच्याकडे ज्या पद्धतीने केलं जातं त्याच पद्धतीने करते. बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना ते एक माहिती म्हणून, नॉलेज म्हणून आपण घ्यायचं असतं, पण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा सोडून द्यायच्या आणि व्हिडिओमध्ये ऐकून किंवा गुगलवर वाचून आपण सणवार साजरे करायचे हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या घराण्याच्या रूढी परंपराप्रमाणे प्रत्येक सणवार जो आहे ना तो तुम्ही साजरा करण्याला प्रथम प्राधान्य द्या. आणि तुम्हाला जर सासू सासरे वगैरे कोणी नसतील सांगायला, बऱ्याच जणांचं लव्ह मॅरेज वगैरे झालेलं असतं, तर अशा वेळेला तुमचे कोणीतरी भावकी असेल, तुमच्या गावातलं कोणीतरी असेल तर त्यांना तुम्ही फोन करून विचारा की आपल्या गावामध्ये किंवा आमच्याकडे आपल्याकडे कशा पद्धतीने हे सण साजरे केला जातो, तर त्या पद्धतीने माहिती गोळा करून सुद्धा तुम्ही हे जे सगळे सणवार जे आहेत ते साजरे करू शकता. कारण जेव्हा आपण आपल्या घराण्यातल्या रूढी परंपरा माहीत करून घेऊन त्या पुढे चालवतो ना, तर याचा फायदा आपल्याला, आपल्या संसाराला, आपल्या लेकरा बाळांना होत असतो. आणि मग आपण रूढी परंपरा सोडून देतो आणि भलतंच करतो, मग याचे पुढे आपल्याला त्रास होऊ लागतात. म्हणून हे लक्षात ठेवा.